नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा म्हणजेच नवी मुंबई बाळेगाव एस आर पी एफचा गट क्रमांक अकराचा आपला पोलीस भरतीचा दोन हजार एकवीस साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर याच्या याच पेपरचे या अगोदर आपण दोन पार्ट पाहिले होते, तर त्यामध्ये एकूण पन्नास प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. त्याचप्रमाणे आज आपण त्याचा पार्ट तीन पाहणार आहोत. ज्या पार्ट तीनमध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न संपूर्ण स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर आगामी येणारी जी पोलीस भरती आहे तुमची, तर त्यामध्ये तुम्हाला असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी मित्र तुमचे तर पोलीस भरती तयारी करतायत त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आता डायरेक्ट आपल्या या पार्ट तीनमधील पहिल्या प्रश्नांकडे वळूयात. तर पाहूयात आजच्या या आपल्या पार्ट तीनमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक एकावन्न तुम्ही इथे पाहू शकता, काय दिलेलं आहे, घड्याळातील दुपारी तीन वाजून तीस मिनिटे झाली असता तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल. म्हणजे घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये आपल्याला कोन काढायचा आहे. तर वेळ किती दिले, तीन वाजून तीस मिनिटे. तर यासाठी एक फॉर्म्युला असतो, तर इथे तुम्ही पाहू शकता. तर घड्याळाची वेळ, तर आपण डायरेक्ट कसे काढतो घड्याळाची वेळ, म्हणजे तीन वाजून काय दिले, तीस मिनिटं दिले. तर यासाठी फॉर्म्युला असतो, काय असतो, तास व मिनिट काट्यातील कोन काढण्यासाठी फॉर्म्युला काय असतो, तीस गुणिले तास वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट हा फॉर्म्युला असतो. म्हणजे इथे तासच्या जागी तुम्हाला किती दिले वेळ, तीन तास दिले, म्हणजे तीन वाजून आणि मिनिटे किती दिले, तीस मिनिटे दिले. म्हणजे ह्या मिनिटा जागी तीस ठेवावं लागेल, या तासाच्या जागी तीन ठेवावं लागेल. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तीस गुणिले तास म्हणजे तीस गुणिले तीन वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट म्हणजे तीस. तर इथे दोन जर भाग घातला तर पंधरा दोन्ही तीस येतं आणि पंधरा आणि अकरा, पंधरा गुणिले अकरा एकशे पासष्ट येतं आणि हे तीस त्रिक नव्वद, नव्वद वजा एकशे पासष्ट, इथे आता वजा पंच्याहत्तर आलं, पण आपण वजा किंवा अधिक घेत नाही, जे येईल ते डायरेक्ट प्लसमध्ये घेतो. म्हणजे काय आलं, पंच्याहत्तर आलं. म्हणजे एकशे पासष्टमधून नव्वद गेले, राहिले पंच्याहत्तर. म्हणजे त्या दोन काट्यांमधील तीन वाजून तीस मिनिटे जर वाजले असतील तर तास काटा व मिनिट काटा यांच्यातील कोन किती अंशाचा असणार आहे, तर तो पंच्याहत्तर अंशाचा असणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर इथे ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, तर पंच्याहत्तर अंशचा तो कोन असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावन्न. तर काय दिलेलं आहे इथे, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? तर हा साधा सोपा प्रश्न आहे. तर त्यांचा जन्म कधी झाला होता, अकरा एप्रिलला झाला होता, पण वर्ष कोणते होते, अठराशे सत्तावीस. म्हणजे अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस म्हणजे पुणे जिल्ह्यात झालेला होता त्यांचा जन्म, खानवडी पुणे येथे अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, तर हा म्हणीवरती आधारित प्रश्न आहे. तर प्रश्न क्रमांक त्रेपन्न काय दिलेला आहे? नाचता येईना अंगण वाकडे. तर म्हणजे याच्याशी आपल्याला समानार्थी म्हण ओळखायची आहे. नाचता येईना अंगण वाकडे. तर आपण काय म्हणतो, म्हणजे एखादे काम करायचे नसेल तर आपण उगी कारणे देतो, तर असा याचा अर्थ होतो. म्हणजे इथे काय दिलेत? कोल्हा काकडीला राजी, कोल्ह्याला द्राक्षे आंबट, चोराच्या उलट्या बोंबा व चोराच्या मनात चांदणे. तर याच्याशी संबंधित कोणती म्हण येईल? तर इथे कोल्ह्याला द्राक्षे आंबट. म्हणजे ही नाचता येईना अंगण वाकडे याच्याशी समानार्थी म्हण ओळखायची होती, तर ती कोल्ह्याला द्राक्षे आंबट ही म्हण असेल. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चोपन्न काय दिलेला आहे? शिरीषने नऊ हजार दोनशेला खरेदी केलेला टी व्ही अकरा हजार पाचशे रुपयाला विकला, तर शेकडा नफा किती झाला? म्हणजे ते खरेदी किंमत दिली आहे त्याची नऊ हजार दोनशे आणि विक्री किंमत दिली आहे अकरा हजार पाचशे. तर यावरून आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे. तर कसं काढतो आपण ते? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. काय दिले? घड्याळाची वेळ दिली, सॉरी हा म्हणजे मागचा प्रश्न होता तो. तर टी व्हीची खरेदी किंमत दिली आहे किती? नऊ हजार दोनशे रुपये दिलेली आहे आणि विक्री किंमत किती दिली आहे? अकरा हजार पाचशे दिलेली आहे. म्हणजे खरेदी किंमत आणि विक्री किंमत दिली आहे. तर यावरून आपण काय काढतो? नफा. नफा बरोबर काय असतं? विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत आहे अकरा हजार पाचशे, खरेदी किंमत आहे नऊ हजार दोनशे. तर यांची जर वजाबाकी केली तर ती किती येते? तेवीसशे रुपये होते. म्हणजे हा एकूण नफा आला तेवीसशे रुपये. तर आपल्याला काढायचा आहे शेकडा नफा. शेकडा नफा बरोबर काय असतं? नफा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर. तर नफा माहिती आहे आत्ताच आपण काढला आहे तेवीसशे रुपये भागिले खरेदी किंमत नऊ हजार दोनशेला घेतलेला टी व्ही गुणिले शंभर. तर ह्या दोन शून्याला दोन शून्य गेल्या, राहिलं काय? तेवीस एक एक तेवीस, तेवीस चौक ब्याण्णव आणि शंभर भागिले चार म्हणजे पंचवीस चौक शंभर, म्हणजे पंचवीस टक्के आला आपला आन्सर. मग इथे शेकडा नफा काढायचा होता तर तो किती येईल? तर तो पंचवीस टक्के येईल. म्हणजेच तर ते ऑप्शन डीमध्ये दिले पंचवीस टक्के, तुम्ही पाहू शकता. तर तेच आपला आन्सर असणार आहे, शेकडा नफा पंचवीस टक्के असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचावन्न काय दिलेला आहे? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर त्यावेळेस कोण होते? संजय पांडे होते त्यावेळेस. त्यानंतर विवेक फणसाळकर झाले. पण सध्याला कोण आहेत? तर रश्मी शुक्ला ह्या ज्या आहेत, तर हे लक्षात ठेवा तुम्ही. सध्याला तुम्हाला जर विचारलं तर रश्मी शुक्ला ज्या आहेत तर त्या सध्याला महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक, म्हणजे त्यांना आपण डी जी पी म्हणतो. तर सध्याच्या डी जी पी कोण आहेत महाराष्ट्राच्या? तर रश्मी शुक्ला आहेत. ऑप्शन तर हे तुम्ही लक्षात ठेवा सध्या करंट अफेअरच्या दृष्टिकोनातून. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक छप्पन्न. तर लसावी व मसावीवर आधारित हा प्रश्न आहे. काय दिलेला आहे? दोन संख्या तीनास चार प्रमाणात असून त्यांचा मसावी, तर इथे किती दिलं आहे? चार दिलेलं आहे. थोडं करेक्शन करा, म्हणजे इथे थोडी पी डी एफ खराब आहे. मसावी चार असल्यास त्या संख्या कोणत्या व त्यांचा लसावी आपल्याला काढायचा आहे. म्हणजे त्या संख्या तीनास चार प्रमाणात दिलेल्या आहेत व त्यांचा मसावी चार दिलेला आहे, तर त्या त्या संख्या आणि त्यांचा लसावी आपल्याला शोधायचा आहे. तर कसं काढतो आपण हे?
तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिले, दोन संख्या तीनास चार प्रमाणात आहेत, तर त्या आता एक्स प्रमाणात घेऊया आपण. म्हणजे पहिली संख्या काय होईल मग तीन एक्स होणार, दुसरी चार एक्स होईल. आता त्यांचा मसावी म्हणजेच एक्स जो कॉमन फॅक्टर असतो तर त्याला आपण मसावी म्हणतो, मोठ्यात मोठा कॉमन फॅक्टर, तो किती दिलेला आहे, चार दिलेला आहे. मग त्या संख्या कोणत्या असणार आहेत, मसावी गुणवले एकूण त्यांचं प्रमाण, म्हणजे तीन तीन एक्स म्हणजे पहिली संख्या तीन चौक बारा असणार आहे, दुसरी संख्या चार एक्स म्हणजे चार चौक सोळा. मग त्या संख्या बारा व सोळा असतील, मग यांचा लसावी काय असेल तर सोळ सोळ दोन बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, मग अठ्ठेचाळीस जो आहे तर यांचा लसावी असणार आहे. मग आपल्याला काय त्या संख्या आणि त्यांचा लसावी विचारला होता. तर हे साधं सिंपल गणित आहे. त्या संख्या बारा आणि सोळा आहेत व त्यांचा लसावी किती येईल तर तो अठ्ठेचाळीस येईल. म्हणजेच तर ते ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, त्या संख्या बारा सोळा व त्यांचा लसावी अठ्ठेचाळीस असेल, ऑप्शन डी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तावन्न. तर हा त्यावेळचा करंट अफेअर्सशी संबंधित प्रश्न आहे, कोरोना विषाणू संबंधित प्रश्न आहे. म्हणजेच कोरोना विषाणूच्या चाचणीसाठी वापरली जाणारी R T P C R म्हणजे R T P C R G taste होती ती चाचणी होती, तर ती त्याचा अर्थ काय होता, R T P C R म्हणजे, तर त्याचा अर्थ काय होता, reverse transcription polymerase chain reaction. तर तो ऑप्शन एमध्येच दिलेला आहे, reverse transcription polymerase chain reaction. तर तो R T P C R म्हणजे इंग्लिशमध्ये त्याचा R T P C R म्हणजे त्याचा लॉंग फॉर्म विचारलेला reverse transcription polymerase chain reaction हा त्याचा होता, म्हणजे ऑप्शन एमध्येच दिलेला आहे. तर त्यावेळचा हा करंट अफेअर्सशी संबंधित प्रश्न होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न. तर काय दिलेलं आहे ते, तीन संख्यांचे गुणोत्तर आठास तीनास चार आहे व त्या सर्व संख्यांची बेरीज एकशे पंच्याण्णव आहे, तर सर्वात लहान संख्येचा वर्ग किती आपल्याला काढायचा आहे. तर त्या अगोदर आपल्याला त्या तीन संख्या काढाव्या लागतील. तर आता गणितात काय काय दिले आहे, तर तीन संख्यांची गुणोत्तरे दिलेली आहेत. किती त्या संख्या प्रमाणात आहेत, आठास तीनास चार या प्रमाणात आहेत. तर त्या संख्या एक्स एका समप्रमाणात आहेत, म्हणजे एक्स प्रमाणात आपण मानू. एक्स प्रमाणात जर मानलं तर पहिली संख्या काय होणार, आठास तीनास चार आहेत, म्हणजे पहिली संख्या आठ एक्स होईल, त्याप्रमाणे दुसरी तीन एक्स आणि तिसरी चार एक्स, कारण त्या प्रमाणात आहेत. त्या संख्यांची बेरीज किती दिलेली आहे, एकशे पंच्याण्णव दिलेली आहे. म्हणजे आपण असं लिहू शकतो, आठ एक्स ही पहिली संख्या, तीन एक्स दुसरी आणि चार एक्स ही तिसरी संख्या आहे. तिघांची बेरीज किती आहे, एकशे पंच्याण्णव आहे. म्हणजे ही आठ आणि तीन अकरा आणि अकरा आणि चार पंधरा, म्हणजे पंधरा एक्स बरोबर पंच्याण्णव असं आपण लिहू शकतो. सॉरी एकशे पंच्याण्णव, म्हणजे एक्स बरोबर काय होते, पंधरा एकशे पंच्याण्णवला तिकडे भागाकारात जाईल, म्हणजे एक्स बरोबर काय येईल, पंधरा एके पंधरा उरले चार, पंधरा ते पंचेचाळीस, एक्स बरोबर काय आलं, तेरा आलं. आता त्या संख्या आपण काढून घेऊयात.
पहिली संख्या काय आठ एक्स म्हणजे तेरा आठ एकशे चार येईल. दुसरी संख्या तीन एक्स म्हणजे तेर त्रिक एकोणचाळीस दुसरी संख्या आली. आणि तिसरी संख्या काय चार एक्स म्हणजे चार त्रे तेर चौक बावन्न ही तिसरी संख्या आली. तर आपल्याला काय विचारले, लहानात लहान संख्या कोणती आहे तर ती एकोणचाळीस आहे. तर आता लहान संख्येचा वर्ग काढायचा आहे, म्हणजे लहान संख्या एकोणचाळीस आहे तिचा वर्ग काढायचा होता. म्हणजे एकोणचाळीस गुणिले एकोणचाळीस जर तुम्ही केलं वर्ग तर तो किती येतो, पंधराशे एकवीस हा एकोणचाळीसचा वर्ग येतो. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर लहानात लहान संख्या आली एकोणचाळीस व तिचा वर्ग आला पंधराशे एकवीस. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणसाठ काय दिलेला आहे, सहा तीन चार तीन स्टार या संख्येस सहाने निशेष भाग जातो तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल. तर आता सहाने कधी निशेष भाग जातो, जेव्हा त्या संख्येला दोन व तीनने पूर्ण भाग जातो तेव्हाच त्या संख्येला सहाने निशेष भाग जातो. आता तीनने कधी भाग जातो, दिलेली संख्येची बेरीज तीनच्या पटीत पाहिजे. इथे जर बेरीज केली सहा तीन नऊ चार तेरा तीन सोळा येते. आता सोळा हे दिलेल्या संख्येची बेरीज आहे, तर यामध्ये किती आता दोन ॲड केलं तर किती अठरा येतं, पण इथे दोन दिसते का ऑप्शनमध्ये नाही, तर काय दिसते तुम्हाला चार दिसते. चार ॲड केल्यावर होणार आहे का नाही, म्हणजे आता अठरा परत आता तीन ॲड करावं लागेल म्हणजे एकवीस येईल. एकवीस हे काय समसंख्या नाही, दोनने देखील भाग गेला पाहिजे. तर इथे डायरेक्ट तुम्हाला आठ ॲड करावं लागेल त्यात, म्हणजे सोळा तुम्ही अधिक आठ जर केलं तर ते किती येतं चोवीस येतं. आणि ह्या चोवीसला चोवीस म्हणजे इथे जर आठ जर ॲड केलं तर चोवीस म्हणजे तीनच्या पटीत आहे ही चोवीस, आणि शेवटी आठ असल्यामुळे त्याला दोनने देखील भाग जातो. एकक स्थानी दोन चार सहा आठ असतील तर त्याला दोनने भाग जातो, म्हणजे दोननेही जातो आणि तीनने जातो कधी, तर त्या स्टारच्या ठिकाणी आठ असेल तर, म्हणजे दोनने व तीनने जर निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला सहाने निशेष भाग जातो, म्हणून स्टारच्या जागी आठ हे अंक असायला हवा, म्हणून ऑप्शन दोन जे आहे ते आपलं आन्सर असेल आठ. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक साठ काय दिलेला आहे, सुखद या शब्दाचा विग्रह करा. आता सुखद, सुखद म्हणजे आपण काय म्हणतो, सुख देणारे म्हणजे सुखद म्हणतो, म्हणजे एखादी सुखद घटना म्हणजे सुख देणारी घटना म्हणतो, म्हणजे सुखदचा विग्रह काय येईल तर सुख देणारे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकसष्ट काय दिलेला आहे, तू काही आता लहान नाहीस यासाठी होकारार्थी पर्याय निवडा. म्हणजे हे वाक्य दिले नकारार्थी तर त्याचा आपल्याला होकारार्थी करायचं आहे. तर कसं करतो, तू आता काही आता लहान नाहीस, मी आता हे तर नकारार्थी दिले, तर याला आपण काय म्हणू शकतो, तू आता मोठा झाला आहेस असं आपण त्याचा होकारार्थी करू शकतो. म्हणजे ऑप्शन तीन मध्ये तुम्ही पाहू शकता, तू काही आता लहान नाहीस म्हणजे तू आता मोठा झाला आहेस हे त्याचं होकारार्थी असेल, म्हणजेच ऑप्शन सी मध्ये दिले तेच तुमचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बासष्ट तर काय दिलेलं आहे? कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यात नाही? तर आता नागपूर जिल्ह्यात कोणकोणते औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत? तर कापरखेडा आहे, त्यानंतर मौदा हा एक नागपूरमध्येच आहे आणि कोराडी, कोराडी, कापरखेडा व मौदा हे तीन औष्णिक विद्युत प्रकल्प जे आहेत तर ते नागपूर जिल्ह्यात आहेत. पण पारस जो आहे तर तो कुठे आहे? तर तो अकोला जिल्ह्यात आहे. कुठे? अकोला जिल्ह्यात आहे पारस. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. नागपूर जिल्ह्यात नसलेला विचारलेलं, तर कोणता येईल? तर तो पारस येईल, जो की अकोला जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. तर काय दिलेलं आहे? पाच, दोन व नऊ यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी संख्या व सर्वात लहान संख्या यातील फरक सांगा. तर आता पाच, दोन, नऊ याच्यापासून सर्वात मोठी संख्या कोणती तयार होते? नऊशे बावन्न तयार होते. आणि लहान कोणती तयार होते? दोनशे एकोणसाठ. तर यांची जर वजाबाकी तुम्ही केली तर ती किती येते? तर त्यांच्यातील फरक आपल्याला काढायचा आहे. म्हणजे बारातनं नऊ गेले तीन राहिले, हातच्याला एक, पंधरातनं सहा गेले नऊ, नवातनं तीन गेले सहा, किती राहिलं? सहाशे त्र्याण्णव राहिलं. ही सर्वात मोठी संख्या नऊशे बावन्न, त्याच्यामधून लहान संख्या दोनशे एकोणसाठ वजा केली तर सहाशे त्र्याण्णव राहतं, जे की ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, तर आता इथे तुम्हाला एक समीकरण दिलेलं आहे प्रश्न क्रमांक चौसष्टमध्ये. म्हणजे ते काय दिले? पाचचा घातांक वजा तीन परत कंसात यम वजा चार भागिले पाचचा घातांक आठ बरोबर एक दिलेला आहे. तर यमची किंमत आपल्याला काढायची आहे. म्हणजे सिम्प्लिफिकेशन आधार आधारित हा प्रश्न आहे. तर कसं काढतो आपण हे? तर दिल्याप्रमाणे आपण इथे गणित लिहून घेतलं. म्हणजे पाचचा घातांक वजा तीन परत कंसामध्ये वजा यम वजा चार भागिले पाचचा घातांक आठ बरोबर एक दिलेला आहे. तर आता हे पाचचा घातांक वजा तीन आहे, तर ह्या आपण काय करू शकतो, हा पाचचा घातांक भागाकारात आहे, तर तिकडे हा एकला काय जाईल तर तो गुणाकारात जाईल. म्हणजे पाचचा घातांक आणि ह्या वजा तीन जर आत गुणलं तर वजा तीन यम आणि वजा वजा अधिक आणि चार त्रिकोण बारा, म्हणजे वजा तीन यम अधिक बारा येईल पाचचा घातांक बरोबर. हे पाचचा घातांक आठ भागाकार तिकडे गेलं गुणाकारात जाईल एकला, म्हणजे पाचचा घातांक आठ येईल. आता पाच पाच हे समान आहे म्हणून हे ते त्यांचा जो आठ बरोबर आपण असं लिहू शकतो, म्हणजे वजा तीन यम अधिक बारा बरोबर आठ, म्हणजे घातांकाला घात बरोबर असणार आहे. म्हणजे आता हे अधिक बारा आहे, तिकडे गेल्यावर काय होणार? वजा बारा होणार. म्हणजे वजा तीन यम बरोबर आठ वजा बारा, म्हणजे वजा तीन यम बरोबर काय होईल? आठमधून बारा गेले राहिले काय? वजा चार राहिले. आता वजा वजा काय होणार आहे? हे अधिक होईल, म्हणजे यम बरोबर हे वजा चार भागिले वजा तीन, हे वजा वजा अधिक झालं.
म्हणजे यम बरोबर आपण काय म्हणू शकतो तर चार छेद तीन हे यम बरोबर म्हणू शकतो. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर, तर इथे तुम्हाला पर्याय क्रमांक ए मध्येच दिलेला आहे. यम बरोबर काय असणार आहे तर ते चार छेद तीन. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पासष्ट काय दिलेला आहे? सध्याच्या परिसीमन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? सध्याच्या म्हणजे त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता, तर कोण होत्या? तर न्यायमूर्ती रंजना देसाई ह्या परिसीमन आयोगाच्या अध्यक्ष होत्या आणि सध्या देखील ह्याच आहेत. म्हणजे न्यायमूर्ती रंजना देसाई या परिसीमन आयोगाच्या अध्यक्ष आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहासष्ट, पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आले आहे? म्हणजे पेंच जो अभयारण्य म्हणजे राष्ट्रीय उद्यान आहे तर ते कुठं आहे? नागपूर या ठिकाणी आहे. तर त्याला आता एक नाव देण्यात आलं आहे, तर ते कोणाचं नाव आहे? माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं नाव देण्यात आलेलं आहे त्याला. म्हणजे पेंच राष्ट्रीय उद्यानास इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान असे नामकरण त्याचे करण्यात आलेले आहे. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सिक्स्टी सेवन म्हणजे सदुसष्ट. तर संधी विग्रह दिलेला आहे, तर आपल्याला संधी करायची आहे याची, म्हणजे गिरी अधिक ईश. तर हे ई जे आहे तर ते कसं आहे? दीर्घ आहे, म्हणून त्याची काय होणार? दुसरी वेलांटी होणार फक्त. आणि गीला गी हा आहे असंच, रीला फक्त दुसरी वेलांटी होईल. म्हणजे गिरीश कसा लिहितो आपण? गिरी अधिक ईश, ईचा लोप होतो आणि दीर्घ स्वर असल्यामुळे दुसरी वेलांटी येते, म्हणून गिरी अधिक ईश म्हणजेच गिरीश. ऑप्शन सी मध्ये दिले ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अडुसष्ट काय दिलेला आहे? छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला? तर आता हे तुम्हाला माहितीच आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम कोणता तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले असं तुम्ही ऐकलं असेल. म्हणजे तोरणा जो किल्ला आहे तर तो सर्वप्रथम त्यांनी जिंकलेला होता छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ देखील मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक एकोणसत्तर काय आहे? मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? तर मनुष्याचं काय होतं? तर मनुष्यत्व होतं. काय होतं? मनुष्यत्व. म्हणजे भाववाचक नाम काय होईल त्याचं? मनुष्याचं मनुष्यत्व होईल. म्हणजे ऑप्शन सी मध्ये दिले मनुष्याचं मनुष्यत्व हे भाववाचक नाव होईल, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तर काय दिलेला आहे? खालीलपैकी हात या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. आता चार पर्यायापैकी तीन पर्याय त्याचे समानार्थी शब्द आहेत. तर कर म्हणजे हात, पाणी म्हणजे हात, हस्त म्हणजे हात, पण पद म्हणजे काय? चरण किंवा पाय म्हणतो त्याला आपण. म्हणजे ऑप्शन सी जे आहे तर तो हा त्या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. ऑप्शन सी पद हे आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकाहत्तर, तर काय दिलेलं आहे यामध्ये, अनिल हा सुनीतापेक्षा दुप्पट वयाचा आहे, म्हणजे अनिलचं वय हे सुनीताच्या दुप्पट दिलेलं आहे. तीन वर्षापूर्वी त्यांचे वय सुनीताच्या तेव्हाच्या वयाच्या, म्हणजे तीन वर्षापूर्वी अनिलचे वय सुनीताच्या तेव्हाच्या वयाच्या तिप्पट होते. म्हणजे तीन वर्षानंतर जेवढं सुनीताचं वय होतं त्याच्या तिप्पट काय होतं, अनिलचं वय होतं. तर अनिलचे सध्याचे वय किती आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे, तर आता इथे काय करायचं, सुनीताचं वय आपण एक्स मानायचं गणितात दिल्याप्रमाणे. मग अनिलचं वय काय दिले, सुनीताच्या वयाच्या दुप्पट आहे. मग अनिलचं वय काय होणार, दोन एक्स होईल, कारण सुनीताचं वय एक्स मानले आपण. तर, तर त्यानंतर काय म्हणले त्यांनी, तीन वर्षापूर्वी त्याचे वय म्हणजे अनिलचे वय सुनीताच्या तेव्हाच्या वयाच्या, म्हणजे तीन वर्षानंतर जे सुनीताचं वय होते त्या वयाच्या तिप्पट होते. आता तीन वर्षापूर्वी सुनीताचं वय काय असणार आहे, आजचं जर एक्स असेल तर तीन वर्षापूर्वी एक्स वजा तीन असेल आणि अनिलचं वय त्यावेळी दोन एक्स असेल, तर मग आजचं वय काय असणार आहे अनिलचे, दोन एक्स वजा तीन, कारण तीन वर्षापूर्वी. तर आता समीकरणात काय दिले, तीन वर्षापूर्वी अनिलचे वय म्हणजे दोन एक्स वजा तीन हे तीन वर्षापूर्वी अनिलचं वय होतं, हे सुनीताच्या तेव्हाच्या वयाच्या, सुनीताचं वय किती एक्स वजा तीन, तर त्याच्या किती तीन पट होते, म्हणजे गुणुले हे तीन करणार आपण, तीन कंसात एक्स वजा तीन. तर ह्या तीन जर आत गुणलं तर काय होतं, तीन एक्स वजा तीन त्रिक नऊ, म्हणजे दोन एक्स वजा तीन बरोबर तीन एक्स वजा नऊ आलं. तर हे एक्स एक्स एका साईडला नेलं, म्हणजे इकडे काय राहील वजा तीन आणि हे वजा नऊ इकडे अधिक होईल आणि तीन एक्समधून हे दोन एक्स वजा होईल, म्हणजे नऊमधून तीन गेले राहिले किती सहा, आणि तीनमधून दोन एक्स गेले राहिले एक्स, म्हणजे एक्स ही किंमत आली आपल्याला इथे सहा भेटली. तर आपल्याला एक्स कोणाचं वय आहे तर ते आपण सुनीताचं मानलेलं, मग अनिलचे वय काय एक्स या दुप्पट म्हणजे सुनीता या दुप्पट म्हणजे दोन एक्स, म्हणजे दोन गुणिले सहा, सहा दोन्ही किती बारा वर्ष, म्हणजे बारा वर्ष हे काय असणार आहे तर ते अनिलचं वय असणार आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. म्हणजेच तर ते पर्याय क्रमांक सी मध्ये दिलेलं आहे. अनिलचे वय काय असणार आहे तर सध्याचं तर ते बारा वर्ष असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बहात्तर काय दिलेला आहे, संयुक्त नसणारा स्वर ओळखा. तर चार स्वर संयुक्त आहेत, ए, ऐ, ओ आणि औ, म्हणजे हा एक आहे ए, औ, ओ आणि ऐ, असे एकूण किती चार संयुक्त स्वर आहेत. पण ई जो आहे तर तो कसा आहे तर ऱ्हस्व स्वर आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, संयुक्त नसणारा स्वर ई. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर काय दिलेला आहे यामध्ये, तर गणित आहे. एका वस्तूला तेवीसशे तेवीस रुपयास विकल्यास आठ टक्के तोटा होतो. म्हणजे तेवीसशे तेवीसला जर ती वस्तू विकली, मी सुरुवातीची तिची विक्री किंमत दिली आणि तिला काय होतो शेकडा आठ टक्के तोटा होतो.
आता दुसऱ्यांदा काय दिले, ती वस्तू किती रुपयास विकावी म्हणजे आठ टक्के नफा होईल. म्हणजे आता ती वस्तू कितीला विकावी म्हणजे आपल्याला काय होईल, आठ टक्के नफा होईल असं काढायचं आहे. म्हणजे दुसरी विक्री किंमत त्या वस्तूची काढायची आहे, म्हणजे तेव्हा आठ टक्के नफा होईल. तर त्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल, तर ह्या दोन किमतीवरून आपल्याला त्याची खरेदी किंमत काढावी लागेल आणि खरेदी किंमत आणि हा आठ टक्के नफा यावरून आपल्याला दुसरी विक्री किंमत मिळून जाईल. तर कसं काढतो आपण हे, तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. काय दिले, एक वस्तू तेवीसशे तेवीसला विकल्यास आठ टक्के तोटा होतो. म्हणजे ती वस्तू जर एक्स रुपयाला विकावी म्हणजे आठ टक्के नफा होईल. म्हणजे आपल्याला किती रुपयाला विकल्यास आठ टक्के नफा होईल हे काढायचं आहे. तर आता पहिल्यांदा काय दिले, विक्री किंमत दिली तेवीसशे तेवीस दिले, म्हणजे तेवढ्या रुपयाला विकल्यास काय होतंय, शेकडा आठ टक्के तोटा होतोय. तर आपल्याला आता खरेदी किंमत काढायची आहे. तर खरेदी किंमत बरोबर काय सूत्र असतं, विक्री किंमत गुणिले शंभर भागिले शंभर वजा शेकडा तोटा म्हणजेच खरेदी किंमत. तर आता विक्री किंमत दिलेली आहे सुरुवातीची तेवीसशे तेवीसला विकलं, गुणिले शंभरला गुणिले शंभर आणि शे शंभर वजा शेकडा तोटा म्हणजे शंभर वजा आठ म्हणजे किती राहील, हे ब्याण्णव राहील. आता इथे जर तुम्ही भाग घालवला तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस एक्के तेवीस शून्य, तेवीस एक्के तेवीस एकशे एक, एकशे एक गुणिले शंभर जर केलं तर किती येतं ते, तर ते दहा हजार काहीतरी येतं. आणि त्याला भागिले चार जर तुम्ही केलं दहा हजार शंभर येतं, भागिले चार जर केलं तर पंचवीसशे पंचवीस येतं. म्हणजे ही पंचवीसशे पंचवीस काय आली, तर त्या वस्तूची खरेदी किंमत आपल्याला मिळाली. तर आता आपल्याला काय काय माहिती आहे, आता वस्तूची खरेदी किंमत माहिती आहे आपल्याला पंचवीसशे पंचवीस आणि शेकडा नफा किती व्हायला पाहिजे आहे, तर आता आठ टक्के शेकडा नफा व्हायसाठी विक्री किंमत आपल्याला काढायची आहे. शेकडा नफा माहिती आहे आठ टक्के, तर त्यावरून आता विक्री किंमत आपल्याला काढायची आहे. तर विक्री किंमत बरोबर काय असतं, खरेदी किंमत कंसात शंभर अधिक शेकडा नफा छेद शंभर हे सूत्र असतं. तर खरेदी किंमत माहिती आहे आत्ताच आपण काढल्या पंचवीसशे पंचवीस गुणिले शंभर अधिक शेकडा नफा किती आहे आठ, म्हणजे हे एकशे आठ भागिले हे शंभर. तर इथे पंचवीसनं तुम्ही भाग घालू शकता, पंचवीस चौक शंभर, परत पंचवीस एके पंचवीस, पंचवीस शून्य शून्य, पंचवीस एके पंचवीस, म्हणजे हे ते एकशे एक आलं. आणि हे ते च किती चौक एकशे आठ, तर तर सत्तावीस चौक एकशे आठ येतं, म्हणजे सत्तावीस आणि हे एकशे एक, सत्तावीस गुणिले एकशे एक जर केलं तर किती येतं, तर ते सत्तावीसशे सत्तावीस येतं. म्हणजे काय करावं लागेल आपल्याला, विक्री किंमत किती आली तर सत्तावीसशे सत्तावीस, म्हणजे ती वस्तू जर आपण एक्स म्हणजे सत्तावीसशे सत्तावीस रुपयाला विकावी म्हणजे आपल्याला काय होईल, तर तो आठ टक्के नफा होईल, म्हणजे सत्तावीसशे सत्तावीस हे आपलं ॲन्सर असणार आहे. तर आता इथे कशामध्ये दिले, ऑप्शन बी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर ती वस्तू सत्तावीसशे सत्तावीस रुपयाला विकावी म्हणजेच आपल्याला आठ टक्के नफा होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर.
काय दिलेलं आहे? एका दूरचित्रवाणी संचाची किंमत वीस हजार रुपये असून तो अठरा हजार पाचशे रुपयास विकला तर शेकडा किती सूट दिली? तर इथे आपल्याला शेकडा सूट काढायची आहे. तर कसं काढतो आपण? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. काय दिले? एका दूरचित्रवाणी संचाची किंमत किती दिलेली आहे? वीस रु वीस हजार रुपये दिलेली आहे. म्हणजे छापील किंमत त्याची वीस हजार रुपये दिलेली आहे. विक्री किंमत किती दिली? तो विकलाय कितीला? अठरा हजार पाचशे रुपयाला विकलेला आहे. मग सूट बरोबर काय असतं? छापील किंमत वजा विक्री किंमत. छापील किंमत आहे वीस हजार, विक्री किंमत आहे अठरा हजार पाचशे. मग याची जर वजाबाकी केली तर किती येते? पंधराशे रुपये. म्हणजे ही सूट आली त्या वस्तूवर. पण आपल्याला काय काढायचे आहे? शेकडा सूट काढायचे आहे. शेकडा सूट बरोबर काय असतं? सूट भागिले छापील किंमत गुणिले शंभर. सूट आहे पंधराशे, छापील किंमत आहे वीस हजार. ह्या दोन शून्याला ह्या चार शून्याला ह्या चार शून्य गेल्या खालच्या, राहिले काय? पंधरा भागिले दोन म्हणजे किती? साडेसात. म्हणजे सात पॉईंट पाच टक्के काय असणार आहे तर शेकडा सूट असणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर कशामध्ये दिले आहे सात पॉईंट पाच टक्के? तर ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे. तर शेकडा सूट काय असेल तर सात पॉईंट पाच टक्के. तर मित्रांनो, आपला जो पोलीस भरती एस आर पी एफचा गट क्रमांक अकराचा जो नवी मुंबई बाळेगावचा पेपर चालू आहे तर त्याच्या पार्ट तीनमधील हा आजचा हा आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर. तर काय दिलेलं आहे? आर बी आयचे मुख्यालय कोठे आहे? तर आता हे सर्वांना आलं पाहिजे. तर आर बी आयचं मुख्यालय कुठे आहे? तर ते मुंबई या ठिकाणी आहे. तर इथे नवी मुंबई पण ऑप्शन आहे, पण नवी मुंबई नाही, तर मुंबई या ठिकाणी आर बी आय म्हणजेच आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, तर त्याचं मुख्यालय कुठे आहे? तर ते मुंबई या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आपला जो पोलीस भरती एस आर पी एफचा पेपर चालू आहे गट क्रमांक अकराचा, तर त्याचा आज आपण इथे पार्ट तीन पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न संपूर्ण स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व जे कोणी मित्र तुमचे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.